कारण पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये एक तळघर सापडलेलं आहे आणि या तळघरामधून दगडी मूर्ती, नाणी आणि चतुर्भुज मूर्ती सुद्धा सापडल्याची माहिती आहे. कान्होपात्रा मंदिर ते लक्ष्मी मंदिर परिसरामध्ये हे तळघर सापडलेलं आहे. चतुर्भुज मूर्ती कोणत्या काळामधली आहे याची उत्कंठा आता लागून राहिलेली आहे. तर ही दृश्य सुद्धा समोर आलेली आहेत. हे तळघर उघडण्यात आलंय आणि त्याच्यानंतर पुरातत्व विभाग सध्या या सगळ्याची पाहणी करतोय. या तळघरामधून काही मूर्ती, पादुका, काही नाणी सुद्धा सापडल्याची माहिती मिळतेय. तर एक चतुर्भुज मूर्ती सुद्धा सापडली आहे. तर चतुर्भुज मूर्ती सापडल्याची ही दृश्य आपण बघतोय. काही दगडी मूर्ती सुद्धा सापडलेल्या आहेत, काही नाणी आणि काही पादुका सुद्धा सापडलेल्या आहेत. पंढरपुरामधल्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये हे तळघर सापडलेलं आहे. गेल्या 2 महिन्यांपासून खरं तर या विठ्ठल मंदिराचं सुशोभीकरण आणि इतर डागडुजीचं काम सुरू होतं आणि त्याच वेळेला हे तळघर सापडलंय. त्यामुळे या तळघरामधून आणखी काय काय सापडतं याची उत्सुकता सुद्धा आहे. कान्होपात्रा ते लक्ष्मी मंदिर परिसरामधलं हे तळघर आहे आणि ते आता उघडण्यात आलेलं आहे. त्यामुळे उत्सुकता, उत्कंठा तितकीच वाढताना दिसतेय. या मूर्ती नेमक्या कोणत्या काळामधल्या आहेत, कुणाच्या आहेत याची सुद्धा उत्सुकता आहे. आणि याविषयी माऊली डांगे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतील. माऊली, खरं तर पंढरपुरातल्या या मंदिरामध्ये जेव्हा तळघर सापडलं हीच बातमी उत्कंठा वाढवणारी होती आणि आता यामधून काही मूर्ती सुद्धा सापडतायत, नाणी सापडतायत.
अगदी बरोबर आहे. गेल्या 2 महिन्यापासून मंदिर समितीचं संवर्धन आणि जतनाचं काम सुरू आहे आणि काल रात्री एक खोदकाम करत असताना 6 ते 7 फुटाचा खड्डा या ठिकाणी आढळला. पुरातत्व विभागाने पाहणी केली. त्या खड्ड्यामध्ये खाली पुरातत्व विभागाचे काही अधिकारी उतरल्यानंतर त्या खड्ड्यामधून काही मूर्ती निघालेल्या आहेत. विष्णूच्या 2 मूर्ती आहेत, अंबाबाईची एक मूर्ती आहे आणि 2 पादुका आहेत.
बरं,
या सुद्धा आपल्याला आता मूर्ती निघालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आता आपल्या बरोबर आता मंदिर समिती संवर्धनाचे सदस्य सुनील उंबरे पण आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की आज मूर्ती सापडतायत?
मंदिर हे 12व्या शतकातील आहे आणि या पुरातन मंदिराचं संवर्धन आणि जतनाचं काम जे आहे गेल्या 2.5 महिन्यापासून या ठिकाणी सुरू आहे. मंदिरातील प्रत्येक दगड ना दगड त्याचं संवर्धन आणि जतन करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि मंदिरामध्ये काम सुरू असताना काल गुरुवारी दुपारी 4च्या सुमारास जे हनुमान गेट आहे, विठ्ठल मंदिराच्या दर्शन करून बाहेर पडल्यानंतर जे हनुमान गेट आहे त्या दगडांची जी आपल्याला तिथं चौरी आहे त्या चौरीच्या ठिकाणी काम करत असताना केमिकल त्या दगडामधून सोडत असताना अनेक वेळा केमिकल सोडलं, परंतु ते केमिकल त्या दगडामधून गायब होत होतं. म्हटल्यानंतर त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांनी, कामगारांनी तो दगड बाजूला केला. तो दगड बाजूला केल्यानंतर त्याला त्या ठिकाणी काहीतरी खाली खोल भगदाड पडलेला आहे असं जाणवलं. त्यांनी मंदिर समितीच्या अधिकाऱ्यांना ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर असं लक्षात आलं की या मंदिराच्या या सगळ्या चौऱ्यावरती खाली तळघर आहे हे
हा बोला.
माऊली, या तळघरामधून जी चतुर्भुज मूर्ती सापडलेली आहे, आढळलेली आहे, त्याविषयीची काही माहिती देता येऊ शकेल का?
लक्षात आलं. मंदिर समितीनं या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची माहिती लोकांपर्यंत जाऊ नये यासाठी खुलासा करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली आणि आता 5 वाजता सर्वांच्या समक्ष या ठिकाणी मंदिर समितीचे कर्मचारी या तळघरामध्ये उतरले आणि त्या ठिकाणी 2 विष्णूच्या मूर्ती आणि एक अष्टभुजा देवीची मूर्ती या ठिकाणी सापडलेली आहे. त्याचबरोबर पादुका आहेत, काही जुन्या प्रकारची चलनी नाणी आहेत. अशा पद्धतीच्या सुरुवातीच्या या तपासामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये सापडलेलं आहे. आणखी त्यामध्ये काय निघतंय काय याचा शोध मंदिर समितीचे कर्मचारी घेत आहेत.
चतुर्भुजाची मूर्ती जी सापडलेली आहे ही किती वर्षाखालची असेल आणि ती का ठेवण्यात आली असेल?
भारतीय पुरातत्व विभागाचे जे अधिकारी या ठिकाणी लहाने साहेब आहेत, त्यांची अजून टीम पण आहे, त्यांच्या उपस्थितीत ते सगळं काम आहे. आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतली असता हे 17व्या शतकातील मूर्त्या असाव्यात अशा पद्धतीची त्यांच्याकडून माहिती मिळते. मूर्त्या अत्यंत सुबक आणि सुंदर अशा घडीव पाषाणातील दगडाच्या बनवलेल्या आहेत आणि अधिक खुलासेवार अजून त्यांच्याकडून स्पष्ट होईल आपल्याला.
आपण बघितलं तर हे होते vitthal mandir समिती जतन व संवर्धन चे सदस्य सुनील उंबरे. आणि आता आपण या मूर्त्या ज्या सापडलेल्या आहेत या अतिशय सुंदर आणि 150 वर्षापूर्वीच्या आहे असं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघितलं आता यानंतर ही अजूनही काही मूर्ती सापडतात का याचा शोध पुरातत्व विभाग घेत आहे.
अगदी माऊली, तुम्ही तसेच सोबत राहा. सोलापूरवरून आपल्यासोबत संजय पाठक सर जोडले गेलेले आहेत, दैनिक पुढारीचे. पाठक सर, एक खरं तर उत्सुकता वाढवणारी अशी ही बातमी आहे, कारण सगळ्यांचं अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारा विठुराया आणि त्याच्या मंदिरामध्ये सापडलेलं हे तळघर आणि या तळघराच्या पोटामधून हळूहळू एक काही मूर्ती असतील, पादुका असतील, या सगळ्या सापडायला सुरुवात झाली आहे.
हो हो, खरं आहे. अगदी अगदी अतिशय प्राचीन असं पंढरपूरचं मंदिर आहे. त्या मंदिराचं सध्या जतन आणि संवर्धन करण्याचं जे काम सुरू आहे त्या कामातून झालेला हा एक प्रकारचा फायदाच आहे असं आपल्याला म्हणायला पाहिजे.
हो
हम्पीमध्ये जे 7व्या शतकात हिंदूंचं मंदिर बांधलं गेलं होतं, विरूपाक्ष मंदिर, त्याला vitthal mandir किंवा दगडी रथासाठी प्रसिद्ध असलेलं मंदिर असंही म्हटलं जायचं. तर त्या ठिकाणी भगवान विठ्ठलाची ह्या म्हणजे आपण जो भगवान पंढरपूरचा भगवान विठ्ठल म्हणतो तो हम्पीमध्ये सुद्धा आहे. तर ते भगवान विठ्ठलाची मूर्ती तिथं आहे. तर 16व्या शतकातली ती रचना आहे. हम्पीला भेट दिल्यानंतर आपल्या प्रत्येकाला जाणवेल की पंढरपूरल्या आणि तिथल्या मूर्तीमध्ये साम्य होतं किंवा आहे.
हो
परंतु त्याच पद्धतीची मूर्ती आता इथं सापडलेली आहे. त्यामुळे आपल्याला आपलं म्हणजे पंढरपूरचं आणि हम्पीचं एक प्रकारचं कनेक्शन आता या निमित्तानं समोर आलेलं आहे.
अगदी. संजयजी, ज्या पद्धतीने तुम्ही हम्पीमधल्या मंदिराचा उल्लेख केलात, खरं तर तिथे जे विठ्ठल मंदिर आहे त्यामध्ये मूर्ती नाहीये आणि असं मानलं जातं की ती मूर्ती तोच विठ्ठल पंढरपूरमध्ये आणून त्याची मूर्ती स्थापन करण्यात आली.
आख्यायिका सांगितली जाते, आपणही पुस्तकामध्ये नेहमी वाचत आलोय की तेथील जो राजा होता, राजा कृष्णदेवराय, त्याच्या स्वप्नामध्ये येऊन आपली मूर्ती म्हणजे पांडुरंगानं स्वप्नामध्ये येऊन स्वतःची मूर्ती पंढरपूरला नेऊन स्थापन करण्यासाठी सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे ती मूर्ती पंढरपूरच्या मंदिरामध्ये स्थापन करण्यात आली, अशी एक आख्यायिका श्रद्धा आहे लोकांची आणि अजूनही ती मूर्ती पंढरपूरमध्ये आहे असं सांगितलं जातं.
हो हो,
परंतु मध्यंतरी अफजल खानाच्या किंवा अन्य काही स्वाऱ्या झाल्या मुघलांच्या, तर त्यामध्ये काही मूर्तींच्या अदलाबदल झाली, त्याच्यामध्ये काही मूर्ती खाली वर गेल्या आहेत का, त्यातली ही नवीन मूर्ती आहे किंवा त्यातली प्राचीन मूर्ती आहे का, या दृष्टीने आता संशोधन होणं गरजेचं आहे.
हम्म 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 अगदी. पाठक सर, तुम्ही असेच सोबत राहा. माऊली डांगे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. माऊली, खरं तर मंदिर संवर्धन समितीचे सदस्य तुमच्या सोबत आहेत, सुनील उमरेजी, त्यांच्याकडून आणखी आपल्याला या मंदिराविषयी काही माहिती मिळू शकते का? म्हणजे हे मंदिर नेमकं किती सालातलं आहे, कधी उभारण्यात आलेलं आहे, याचा काय अभ्यास करून आपल्याला याबद्दलची अधिकची माहिती मिळू शकते, जेणेकरून मूर्त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण काही आडाखे बांधू शकू?
अगदी बरोबर आहे. या मंदिर जवळजवळ 150 वर्षापूर्वीच्या ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत आपल्याला, त्याचे आणखी सखोल अभ्यासक आपल्या बरोबर आपल्याला काही थोड्या वेळातच मिळतील, तेही आपल्याला माहिती देतील इथं. त्याबरोबर पुरातत्व विभागाचे लहाने साहेब म्हणून आहेत, ते आता जो 7 ते 6 फुटाचा 8 फुटाचा जो भुयार सापडलं होतं, त्यातून मूर्त्या काढण्यात आल्या होत्या, ते आता स्वतः त्या भुयारामध्ये उतरलेले आहेत आणि त्यातून अजून काही मिळतंय का, काही सापडतं का, याचा शोध ते आपल्याला आता घेताना पाहायला मिळतंय.
अगदी. माऊली, साधारणतः या किती मूर्ती सापडल्यात याविषयी काही सांगू शकता? या मूर्त्यांचा आकार नेमका किती आहे याविषयी काही माहिती मिळू शकली आहे का?
भगवान विष्णूच्या ज्या 2 मूर्त्या आहेत त्या 3.5 ते 4 फुटाच्या मूर्त्या आहेत आणि जी अष्टभुजाची जी मूर्ती आहे ती 3 फुटाची मूर्ती सापडलेली आहे. अन्य ज्या पादुका आहेत, जे नाणे असतील आणि जे अर्धवट असलेल्या मूर्त्या सुद्धा या ठिकाणी सापडल्या. जवळपास 6 मूर्त्या या मंदिराच्या भुयारामधून काढण्यात आलेल्या आहेत.
अगदी. याच्यामध्ये माऊली नेमक्या कुणाकुणाच्या मूर्त्या सापडल्यात? म्हणजे जसं सांगितलं जातं चतुर्भुज मूर्ती आहे, त्यासोबतच अंबाबाईच्या मूर्तीचा तुम्ही उल्लेख केला होता, कुणाकुणाच्या मूर्त्या?
2 विष्णूच्या मूर्त्या सापडलेल्या आहेत, ती 4 ते 5 फुटाच्या मूर्त्या आहेत आणि जी चतुर्भुजा आपण म्हटलं जातं की जी अष्टभुजा आहे, अंबाबाईची मूर्ती आहे, ती 3 फुटाची मूर्ती सापडली आहे. साधारणतः 1 फुटाच्या मूर्तीच्या पादुका आहेत ज्या 2 पादुका सापडलेल्या आहेत आणि ज्या अर्धवट वगैरे असतील, नाणे असतील, अशा काही जवळपास 6 मूर्त्या आपल्याला सापडलेल्या आता पाहायला मिळतात.
बरं माऊली, तुम्ही असेच सोबत राहा. संजय पाठक सर आपल्या सोबत आहेत. पाठक सर, या मंदिराविषयी तुम्ही सांगू शकाल का? या मंदिराचा साधारणतः इतिहास काय आहे?
पण हे पंढरपूरचं मंदिर काय इसवी सन 516 मध्ये सापडलेल्या एका ताम्रपटामध्ये पंढरपूरच्या मंदिराचा उल्लेख आढळतो. साधारणपणे हे मंदिर एक छोटंसं असं पूर्वीचं जे गर्भगृह होतं तेवढ्यापुरतंच मर्यादित हे मंदिर होतं.
हम्म हम्म हम्म
शिलालेखामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. नंतरच्या काही काळांमध्ये वेगवेगळ्या राजा राजवाड्यांनी किंवा वेगवेगळ्या ज्या राजवटी आल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या प्रत्येक राजवटींनी मंदिराचा पुढचा पुढचा भाग बांधत नेला, अशी एक साधारणपणे आपल्याकडे अभ्यासांती आलेली नोंद आहे. 12व्या शतकाच्या सुमारास 84वा लेख एक सध्या मंदिरामध्ये आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आहे, उत्तरेच्या बाजूला भिंतीवर तो लेख लावलेला आहे, शिलालेख.
हम्म
तर त्याच्यामध्ये तो उल्लेख आहे. आपण मंदिरामध्ये जाण्यापूर्वी तो 84 लेख आपल्याला दिसतो सुद्धा.
हम्म
84 लक्ष योनीमधून मुक्ती मिळाल्यानंतर आपल्याला मानवी जन्म मिळालेला आहे, अशी एक प्रकारची श्रद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. तर असं ते प्राचीन मंदिर आहे.
हम्म
आणि अशा मंदिराविषयी एक याचं मंदिराचं कनेक्शन जे आहे हम्पी बरोबरचं, हम्पीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं मंदिर आहे तुम्ही म्हणताय तसं.
हम्म
आणि ते विठ्ठल तिथील जो राजा होता, राजा कृष्णदेवराय, त्यांनी जी मूर्ती बनवली विठ्ठलाची मूर्ती, त्या विठ्ठलाची मूर्ती आणि पंढरपूरच्या मूर्तीमध्ये जे साम्य आहे, तर तो आपला जो इतिहास आहे पंढरपूरचा तो तेवढा जुना आहे हे यातून सिद्ध होते, समोर येते.
हो, हम्म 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 बरं पाठक सर, या ज्या नव्या मूर्ती सापडल्यात, म्हणजे ज्या तळघरातल्या आता नव्याने सापडलेल्या मूर्ती आहेत, त्याच्याविषयी तुम्ही काही सांगू शकाल का? कारण या मूर्तींमध्ये आपल्याला अंबाबाईची एक मूर्ती सापडते, चतुर्भुज असणारी मूर्ती सुद्धा यामध्ये आहे, भगवान विष्णूची मूर्ती सुद्धा सापडली आहे.
भगवान विष्णूची मूर्ती म्हणतात, काही जण गौतम बुद्धांची म्हणतात, काही जण पांडुरंगाची मूर्ती म्हणतायत काय, परंतु एकूणच त्याच्या शंख चक्र गदा पद्म हे सगळं त्याच्या हातामध्ये असलेलं पाहता आणि मूर्तीचं प्राचीनत्व पाहता ती त्या कोणत्या काळातली मूर्ती आहे त्याच्यानंतर शास्त्रज्ञांच्या समोर येईल.
हम्म हम्म हम्म
आता काही बोलणं थोडं धाडसाचं होईल, त्याला थोडं संशोधन व्हायला पाहिजे.
हम्म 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 अगदी. माऊली सुद्धा आपल्या सोबत आहेत. माऊली, या मूर्तींविषयी काही अधिकची माहिती देण्यात आलेली आहे का? किंवा पुढे आता मूर्ती तर आपल्याला सापडलेल्या आहेतच, मात्र एकूणच तळघरामधली नेमकी काय परिस्थिती आहे किंवा आणखी काय काय सापडू शकतं याविषयी काही अजून शोधकार्य सुरू आहे का?
बरोबर आहे. आणखी काय सापडतं का यासाठी आपल्याबरोबर पुरातत्व विभागाचे वाहने साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत की आणखी काय सापडतं आहे का काय ते आता माझ्याबरोबर येत आहेत ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
हो हम्म
एकंदरीत आता 6 मूर्त्या सापडलेल्या आहेत. त्या 6 मूर्त्यात आता विष्णूची एक मूर्ती सापडलेली आहे, विष्णूच्या 2 मूर्त्या सापडल्या आहेत, अष्टभुजा अंबाबाईची मूर्ती सापडलेली आहे, 2 पादुका सापडलेल्या आहेत. आता त्याचं अजून नाणी सापडलेले आहेत, त्यामध्ये आणखी काही सापडतं का याचं आता पुरातत्व विभागाकडून आता पाहणी केलेली आहे, पाहणी करण्याचा शोध सुरू आहे.
आपल्याबरोबर पुरातत्व विभागाचे वाहने साहेब आहेत आपल्याबरोबर, आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हो.
साहेब, किती मूर्त्या सापडल्या आहेत आणि मूर्ती हे जे मंदिर आहे किती जुनं आहे?
मंदिराचं तर आपण की जे काही रेफरन्स आहे मंदिराचे, विविध संतांचे रेफरन्स आहे, अभंगातील रेफरन्स आहे, यावरून जे 13व्या शतकापासूनचे त्याचे रेफरन्स आहे. त्याचा अर्थ असा आहे की 13व्या शतकाच्या आधीपासून इथं मंदिर असावं. परंतु पुरातत्वीय अवशेष जर बघितले तर यादव काळातले आहे, 15व्या 16व्या शतकातले आहे, 18व्या शतकातले आहे, अलीकडचे 19व्या शतकातले पण इथे अवशेष आहे आणि वेळोवेळी त्याचा जीर्णोद्धार झाला असं दिसून येते. जीर्णोद्धाराचं काम गेल्या 4 महिन्यापासून सुरू आहे. अंतिम टप्प्यात काम असताना आम्ही काल आमच्या कर्मचाऱ्याला एक चेंबर असल्याचं आढळून आलं आणि त्यांनी आम्हाला रात्री सांगितलं. आम्ही आज त्याची तपासणी केली असता त्याच्यामध्ये एकंदरीत 6 ऑब्जेक्ट आहेत. 6 पैकी 3 मोठ्या मूर्त्या आहेत, 2 लहान मूर्त्या आणि एक पादुका आहे. मातीचा एक फुटाचा थर आहे, त्याच्यामध्येही वेगवेगळ्या अँटिक्विटी असण्याची शक्यता आहे. काही मॉडर्न कॉईन्स आहेत, काही बांगड्याचे तुकडे आहेत, काचाच्या बांगड्या आहेत. त्या सगळ्या अवशेष आता आम्ही काढलेले आहे. त्याच्यात आपण बघितलं की 3 मोठ्या मूर्त्या, 2 विष्णूच्या मूर्त्या आहे आणि एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे, एक पादुका आहे आणि एक असे हात जोडलेली एक मूर्ती आहे. त्या 6 मूर्त्या आम्ही काढलेल्या आहेत. ह्या 6 मूर्त्याच्या पैकी 3 मूर्त्याचा कालखंड हा 16व्या शतकातला असू शकते. प्राथमिक असा अंदाज तरी आता आहे त्याच्या ठेवणीवरून किंवा मूर्तीच्या आयुधावरून आणि चेहऱ्यावरून. बाकीच्या ज्या 2 मूर्त्या आहेत, पादुका आहेत, त्या थोड्याशा लेट आहेत. तो आता तरी मूर्त्या काढल्यानंतर क्लिनिंगचं काम सुरू आहे. क्लिनिंग केल्यानंतर आम्ही चेंबरचा अभ्यास करू, त्याचं ड्रॉइंग करू, मेजरमेंट करू, फोटोग्राफ करू आणि एक व्यवस्थित अहवाल करू.
आपण सांगितले की ज्या 3 मूर्त्या आहेत ती 16व्या शतकातल्या, त्या कोणत्या मूर्त्या आहेत?
2 ज्या विष्णूच्या मूर्त्या आहेत त्या हाईट जर बघाल तर फार सुंदर आहे, जवळपास 3 फूट 7-10 इंच ती मूर्ती आहे. त्यापेक्षा महिषासूर मूर्ती सुरेख ठेवण आहे, घडण चांगली आहे, कार्विंग चांगलं आहे, थोडी बहुत डॅमेज आहे. ह्या 2 मूर्त्या समकालीनच आहे, जवळपास त्या 16व्या शतकातल्या असं वाटतं. एकंदरीत जेव्हा आम्ही शास्त्रज्ञांचा सल्ला घेऊ आणि कम्पॅरेटिव्ह स्टडी करू इतर मूर्त्या, तेव्हा त्याचा निश्चित रेटिंग करायला मदत होईल.
आणखी काय अवशेष तिथे सापडण्याची शक्यता आहे?
आत्ता तर असे मोठे अवशेष काही नाही, पण एक फुटाचा जो मातीचा थर आहे तो आम्ही क्लीन करत आहोत. त्याच्यामध्ये छोटे मोठे पॉईंट आणि बांगड्या.
अजून काय त्याच्यात अजून काही ठिकाणी जे भुयार असतील ते असे सापडले आहे का?
नाही, नाही, अजून काही भुयार नाही. हे एकच तळघर आहे, हे भुयार नाही, चेंबर असल्यासारखं आहे आणि चेंबर व्यवस्थित परफेक्ट वरून दगडात.
फरशी लावून बंद केलं होतं. एका माणसाने आतमध्ये मूर्त्या ठेवल्यानंतर ते बंद केलं, त्यामुळे तिथं आतमध्ये तिकडे कुठे बाहेर जाण्यासारखं.
तर आपण बघितलं तर ह्या ज्या 3 मूर्त्या ज्या आहेत त्या 1600 शतकातल्या असल्याचं आपण असं पुरातत्व विभागाचे अधिकारी वाहने यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
अगदी माऊली, अगदी माऊली, तुम्ही असेच सोबत राहा. आपल्यासोबत विशाल फुटाणे सर आहेत, मूर्तिशास्त्राचे अभ्यासक. विशालजी, या काही मूर्ती सापडलेल्या आहेत. 4 मूर्ती या मोठ्या आहेत आणि त्यानंतर 2 काहीच्या लहान आकाराच्या मूर्ती आहेत. खरं तर अशा पद्धतीनं एखाद्या तळघरामधून मूर्ती सापडणं किंवा नाणी सापडणं, पादुका सापडणं या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी किती महत्त्वाच्या असू शकतात ऐतिहासिक ठेव्याच्या दृष्टीने?
ऐतिहासिक ठेवाच्या दृष्टीने महत्त्व जास्त असतात. एखादं मंदिर नवीन निर्माण करताना धर्मशास्त्रामध्ये असं आहे की एखादं जुनं मंदिर जर तुम्ही बांधत असाल तर ज्या जुन्या पूर्वीच्या ज्या मूर्ती असतात किंवा तुम्हाला मूर्ती बदलायची असेल समजा, तर जुन्या शिवलिंग वगैरे जे असतं किंवा जुन्या मूर्ती असतात ते काय करतात की तिथल्या गर्भगृहाच्या खाली तळघरामध्ये ते पुरतात आणि त्याच्यावर नवीन मूर्ती हे बसवत असतात.
हो. हो, बरं.
आता हे जे मूर्ती आपण जे खाली तळघर सापडलेलं आहे याचे दोन शक्यता असू शकतात.
हं. हं.
ह्या ज्या जुनं जे पंढरपूरचं जे जुनं मंदिर होतं, म्हणजे हे मंदिर हयात असण्याच्या अगोदरचं जे मंदिर होतं त्या मंदिराच्या ह्या मूर्ती असू शकतील.
हां. हो. बरोबर.
आणि ज्यावेळी मूर्ती पूर्ण झाली, ज्यावेळी हे गर्भगृह पूर्ण झाल्यानंतर त्या तळघरामध्ये हे मूर्त्या ते ठेवलेल्या असतात.
हं. हं.
असा तो एक शक्यता असू शकते ती.
बरं. विशालजी, तुम्ही असेच सोबत राहा. आणखी काही माहिती तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे या मूर्तींविषयी. विशालजी आपल्या सोबत आहेत, मूर्तीविषयीचा त्यांचा गाढा अभ्यास आहे. विशालजी, खरं तर एक चतुर्भुज मूर्ती सुद्धा सापडल्याची माहिती मिळते या तळघरामधून. मग ही मूर्ती नेमकी कुणाची असावी? कारण आतापर्यंत आपण जे विठ्ठलाचं रूप पाहिलेलं आहे ते 2 हात कमरेवरती ठेवून अशा अवतारामधलं विठ्ठलाचं रूप पाहिलंय आपण.
आता एक मिनिट, ती मूर्ती चतुर्भुज जी मूर्ती आहे ती विष्णूची मूर्ती असण्याची शक्यता आहे.
बरं, आणखी अंबाबाईची मूर्ती सुद्धा सापडल्याचं कळतंय. आणखी सुद्धा 2 मूर्ती आहेत.
अंबाबाईची मूर्ती जी आहे
हं.
त्या काळात काय होतं की साधारणतः यादव कालखंडामध्ये एक सांस्कृतिक आणि धार्मिक समन्वय झाला होता त्या काळात. आपण जर बाकीचे जर मूर्त्या बघितले तर शक्ती देवता, वैष्णव पंथ, शैव पंथ यांच्या संघर्षातून आलेला तो यादवांचा तो काळ होता.
हां. हं.
म्हणजे त्याच्या अगोदर मोठा संघर्ष राष्ट्रकुटांच्या काळात घडलेला होता.
हं.
शैव, वैष्णव, शाक्त या पंथापंथामध्ये मोठा संघर्ष झाला होता.
हं, हं.
आणि वारकरी संप्रदायाची जी पार्श्वभूमी आहे, वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी या संघर्षाची एक पार्श्वभूमी आहे. तिथे समन्वय आपल्याला सांगतो, हरिहराचा संघर्ष, समन्वय तिथे सगळ्या वारकऱ्यांनी आपल्याला सांगितलं, संतांनी आपल्याला सांगितलेला आहे.
बरोबर.
त्यामुळं या संघर्षातून समन्वयाकडे जाताना पंढरपूरची चळवळ जी आहे किंवा हा मूर्तिशास्त्र आपल्याला खूप सांगून जातं की एखाद्या मंदिरावर शिवाचं मंदिर असेल तर आपल्याला तिथे वैष्णवाचे मूर्ती अंकन केलेले आपल्याला बघायला मिळतात, किंवा एका विष्णूचे जर मंदिर असेल तर विष्णूच्या मंदिरावर तुम्हाला शैव शाक्तांच्या देखील मूर्ती तुम्हाला बघायला मिळतात.
हं. हं, हं. हं. बरं.
हा एक धार्मिक समन्वय होता, तो एक धार्मिक समन्वय होता आणि वेगवेगळ्या पंथाचे लोक ज्यावेळी वेगवेगळ्या उपासना पद्धती करत होत्या त्यांच्यातला संघर्ष नाहीसा होण्याकरता हे जे अंबाबाईची मूर्ती तुम्ही आता म्हणत आहात की विठ्ठलाच्या त्या गर्भगृहामध्ये अंबाबाईची मूर्ती सापडणं हा देखील एक सांस्कृतिक समन्वय, एक धार्मिक समन्वय, तो समन्वयाच्या दृष्टीने आपण बघितलं पाहिजे.
हं, हं. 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 हो. अगदी. विशालजी, पुढची नेमकी प्रक्रिया काय असते? म्हणजे ज्यावेळेला अशा पद्धतीच्या मूर्ती सापडतात किंवा नाणी सापडतात त्यावेळेला ती नेमकी कोणत्या काळातली आहेत, किंवा जसं आता आपण म्हणालो की चतुर्भुज मूर्ती आहे मात्र कमरेवरती हात आहे, त्यामुळे नेमकं कळत नाहीये पहिल्याच वेळेला की ही मूर्ती नेमकी विष्णूची असावी की विठ्ठलाची. मग अशा वेळेला नेमकी पुढची प्रक्रिया काय असते या सगळ्याचा शोध घेण्याची?
होतं कसं की देवतांचा देखील समन्वय होत असतो, देवतांचा देखील एक समन्वय होत असतो. आता ही जी मूर्ती आपल्या मूर्ती सापडलेली आहे त्या मूर्तीच्या कमरेवर पण हात आहेत आणि ती चतुर्भुज मूर्ती आहे.
हो. बरोबर.
आज आपण आपल्या विठ्ठलाची जी मूर्ती बघतो, आपण ज्यावेळी आपल्या विठ्ठलाची जी मूर्ती ती विठ्ठलाची मूर्ती हे द्विभुज आहे, म्हणजे त्या द्विभुज असलेली मूर्ती आहे ती.
बरोबर. हो.
याचा अर्थ असू शकतो की ही जी मूर्ती सापडली आहे ती मूळ विठ्ठलाची मूर्ती असू शकते.
बरं, बरं.
लक्षात ठेवा, ही मूळ विठ्ठलाच्या मंदिरातली मूर्ती असू शकते, कारण की सगळ्यात महत्वाचं की विठ्ठलाच्या मूर्तीच्या संदर्भातले जे जे काही आपल्या संत परंपरेने किंवा संतांनी जे जे काही वर्णन केलेले आहेत की त्याच्या श्रीवत्स आहे
अगदी. हो. हो.
मूर्तीवर, श्रीवत्सच्या संदर्भात पण संतांनी काही हे केलेले आहेत.
अगदी. त्यामुळे पुढची प्रक्रिया झाल्याच्या नंतर हे सर्वांसमोर येईल की नेमकी ही मूर्ती कोणाची आहे. खूप खूप धन्यवाद विशालजी, अत्यंत बहुमूल्य माहिती तुम्ही आम्हाला दिलीत आणि आपल्यासोबत संजय पाठक सर सुद्धा होते. सर, तुमचे सुद्धा आभार.